11 एप्रिल रोजी कल्याण डोंबिवली महापालिकेचे कार्यसम्राट नगरसेवक महेशदादा गायकवाड यांनी कल्याण, अंबरनाथ, बदलापूर आणि इतर ठिकाणी सलग 18 दिवस झाले आहेत ते गरजू लोकांना किराणा माल, भाजीपाला, जेवण बनवून जेवणाचे डबे, मास्क इत्यादी स्वखर्चातून साहित्य वाटप करत आहेत. यावेळेस शाखा प्रमुख प्रशांत बोटे, महेशदादा गायकवाड समर्थक दत्ता आढारी, अक्षय गाडे, त्याचबरोबर सूरज शिंदे, प्रवीण गोसावी या कार्यकर्त्यांनी गरजू लोकांपर्यंत साहित्य पोहोचवण्याचं काम केलं आहे. आतापर्यंत नगरसेवक महेशदादा गायकवाड यांनी गरजू लोकांसाठी स्वखर्चातून जवळजवळ 15. न्यूज रिपोर्टर मंगेश आढारी, Aaj 24 Taas, कल्याण.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.